जिल्हा परिषदेच्या ताराराणी महोत्सव दोन हजार चोवीसचे दोन फेब्रुवारीपासून आयोजन. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत जिल्हा परिषद kolhapur यांच्या वतीने ताराराणी महोत्सव दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती जिल्हा परिषदेचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी अजयकुमार माने व जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालक सुषमा देसाई यांनी पत्रकार परिषदेत दिली. या महोत्सवाबाबत अधिक माहिती देताना माने म्हणाले, महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूंचे प्रदर्शन व विक्री दोन फेब्रुवारी ते आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत प्रायव्हेट हायस्कूल मैदान या ठिकाणी होणार आहे. या महोत्सवाचे उद्घाटन शुक्रवारी दोन फेब्रुवारी सकाळी अकरा वाजता जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते होणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी प्रकल्प संचालक सुषमा देसाई म्हणाल्या, या विभागीय महोत्सवामध्ये पाच जिल्ह्यातील महिला बचत गट सहभागी होणार आहेत. यामध्ये गोड दालन, मसाले दालन, मिलेट दालन, घरगुती उत्पादने दालन, डेअरी व बेकरी दालन अशा विविध प्रकारची दहा दालने या ठिकाणी असणार आहेत. एकूण दोनशे स्टॉलचे नियोजन करण्यात आले असून त्यापैकी एकशे पंचेचाळीस स्टॉल हे वस्तू स्वरूपातील असून पंचावन्न स्टॉल खाद्य स्वरूपाचे आहेत. या महोत्सवाअंतर्गत सायंकाळी साडेसहा ते साडेनऊ या वेळेत सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवास खासदार, आमदार उपस्थित राहणार आहेत. तरी याचा जिल्ह्यातील नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. यावेळी गटविकास अधिकारी राजेंद्र जाधव उपस्थित होते. Newsmarathi चोवीससाठी कॅमेरामन प्रेम चौगुलेसह सुरेश पाटील, kolhapur.